दत्तात्रय ही देवता सर्व युगात राहणारी करुणामूर्ती आहे. सद्गुरू हेच तिचे स्वरूप आहे. भक्तांकडून कसलीही अपेक्षा नसणारी, परंतु जो शरण आला त्याला सर्व देऊन टाकणारी ही देवता आहे. म्हणून काही अधिकारी शिष्य महायोगी हे भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे गुरुदेव बनले, तर काही भोळ्या साध्या पण शरण आलेल्या प्रापंचिक भक्तांना त्यांनी स्वतःचेच दान करून दत्त हे नाव सार्थ केले. मागील युगात अनुसया सतीला हे दान दिले होते, तर कलियुगात पिठापूर येथील अप्पल राजाच्या पत्नीला हे दान दिले व त्यामुळे आधी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने ओळखले, तर नंतर श्री नरसिंह सरस्वती या रूपाने दोन वेळा अवतार धारण केले गेले. दत्तप्रभूंच्या अवतार व लीलाकथा आपणास दत्तपुराण या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात. श्री दत्तप्रभू फार फार दयाळू आहेत. त्यांची नित्यभक्ती करणाऱ्या एका पर्यटकाने कोण्या सुलतानाची शाही नौका यात्रा पाहिली. ते राजवैभव, त्या राजाचा चाललेला विलास, हे सर्व दृश्य त्या धोब्याच्या नजरेने इतक्या तन्मयतेने टिपले की स्वतःचे भान हरवून तो टक लावून बघत राहिला. आपल्या मागे स्वामी श्रीपाद वल्लभ येऊन उभे राहिल्याचे त्याच्या लक्षातही आले नाही. कारुण्यमूर्तीने जेव्हा त्यांच्या खांद्यावर हात ठेवून विचारले की एवढा कशाचा विचार, हे राजवैभव हवे का? तेव्हा तो भानावर आला, ओशाळून पायाही पडला, उभा राहून गप्प झाला. हवे का तुला राज्य? परीट श्रद्धावान पण शहाणा होता. म्हातारपणी राज्य घेऊन काय करायचे? ते करण्याची अक्कल तरी हवी. देव म्हणाले, ठीक आहे, पुढील जन्मी तू राजा होशील. परिटाने उत्तर दिले, आपल्या कृपेने तसे घडेलच, पण जर त्यावेळी आपली आठवण, आपला सहवास नसेल तर काय उपयोग? श्रींनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. पुढील जन्मी यवन राजा श्री नरसिंह सरस्वतींच्या दर्शनाला पाठीवरच्या फोडाचे दुखणे घेऊन आला. त्याचे दोन्ही जन्म सफल झाले. आपले वर्तमान आपल्या प्रारब्धाच्या हाती असते. सुख दुःख हे मागील कर्मांचे फळ आहे. क्रियमान शुद्ध असेल व भावभक्तीची त्याला जोड असेल तर भावी रम्यकाळ आहे. श्री गुरूंचे चरित्र, त्यांच्या लीला हेच सांगतात की भक्तांचे दुःखमय जीवन दत्तगुरू सुसह्य करतात, त्यांना ईश्वर सन्मुख करतात. दरिद्री ब्राह्मणाच्या दारातला वेल उपटून त्याखाली दडून बसलेला धनाचा हंडा त्याला दिला. वांझ म्हैस होती तिला दुभती बनवली. पिशाच पीडित वाड्यातल्या ब्रह्मसंबंधाला गती दिली. पोटशुळाने पीडित होऊन जीवनाला कंटाळलेल्या ब्राह्मणाचा पोटशूळ घालवला.
ब्राह्मणाच्या अंगावरचे कुष्ठ दूर केले. शूद्राच्या शेतात चौपट पीक देऊन त्याला सुखी केले. तंतुकाची अनन्य शरणता पाहून त्याला श्री शैल्याचे दर्शन व पाताळगंगेची यात्रा बसल्या जागी घडवली. महत्त्व चमत्कारांना नसून त्यामागे असणाऱ्या ईश्वरी सामर्थ्याला व करुणेला आहे. श्री दत्तगुरूंनी गाणगापूरचा निरोप घेताना म्हटले आहे की बाह्य जगताच्या दृष्टीने आम्ही गुप्त झालो, अदृश्य झालो, पण जेथे जेथे भक्त आहेत तेथे तेथे आम्ही आहोतच. श्री दत्तचरणी एवढीच प्रार्थना की आपली कृपा वाचकांवर सदैव होत राहावी. मगाशी सांगितल्याप्रमाणे श्री दत्त पुराण या पुस्तकामध्ये कलियुगातील श्री दत्त व श्री दत्तलीला यांसंदर्भातील कथेंचं अतिशय समर्पक आणि योग्य अशा पद्धतीनं वर्णन केलेलं आहे. या कथा आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्याकरता प्रेरक ठरतात. ऋषी अत्री आणि माता अनुसया यांची कथा, परशुरामाची कथा, तसेच हुंडासुराचा वध व नहुषाचा विवाह यांसंदर्भातील कथा, सुंदोपसुंद चरित्र, हेमकुंडल, श्रीकुंडल व विकुंडल यांच्या कथांचे अतिशय सुंदर वर्णन हे या दस दत्तपुराण या पुस्तकामध्ये केलेले आहे. त्यामुळे दत्त उपासकांसाठी हे पुस्तक अतिशय खास ठरणारे आहे. हे पुस्तक आपणास हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून आपण ते प्राप्त करू शकता किंवा स्क्रीनवर दाखवलेला क्यू आर कोड स्कॅन करूनही आपण हे पुस्तक घरपोच मागवू शकता. या संदर्भात काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, त्यांचे उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.